आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग पाचवा, प्रसंग सातवा. स्वामींकडे अनेक साधक येत असतात. त्यात कुणाचा भर कर्मावर तर कुणाचा ज्ञानावर असतो, तर कोणी भक्तीच सर्वश्रेष्ठ समजून बाकीच्या साधनांना तुच्छ लेखित असतो. स्वामींच्या हे लक्षात येतं की याला यापैकी कशाचंच पूर्ण आकलन झालेलं नाही. खरा कर्मयोग, ज्ञानयोग किंवा भक्तियोग हे अविभाज्यच आहेत असं स्वामींचं ठाम मत असून त्यातील एखाद्या भागाचा प्रकर्ष साधकामध्ये उत्कटत्वानं दिसतो, म्हणून त्याला आपण ज्ञानी, भक्त किंवा योगी म्हणत असतो. परंतु खऱ्या बोधात हे वरचेवर भेद उरता कामा नयेत. वृथा अहंकारानं जेव्हा कोणी यातील एकाला अतीव श्रेष्ठ म्हणून बाकीच्यांना तुच्छ लेखतो तेव्हा स्वामी त्याला हा उतारा वाचावयास देतात. हा उतारा आहे विनोबा भावे यांच्या गीता प्रवचने या पुस्तकातील अध्याय सोळावा, पृष्ठ क्रमांक दोनशे तीनवर हा उतारा आहे. कर्म, ज्ञान व भक्ती तिन्ही एकच. कर्म, ज्ञान व भक्ती यांचा अलगपणा मला सहन होत नाही. काही साधकांची निष्ठा अशी असते की त्यांना फक्त कर्मच सुचतं. कोणी भक्तीचा स्वतंत्र मार्ग कल्पितात आणि त्यावरच सगळा भर देतात. काहींचा कल ज्ञानाकडे असतो. जीवन म्हणजे केवळ कर्म, केवळ भक्ती, केवळ ज्ञान यांची बेरीज असा समुच्चयवादही मी मानित नाही. काही भक्ती, काही ज्ञान, काही कर्म असा उपयुक्ततावादही मला पटत नाही. आधी कर्म, मग भक्ती, मग ज्ञान अशासारखा क्रमवादही मला पसंत नाही. मला असं अनुभवावंसं वाटतं की कर्म म्हणजे भक्ती म्हणजेच ज्ञान. बर्फीच्या तुकड्यातील गोडी, तिचा आकार, तिचं वजन या सगळ्या गोष्टी निरनिराळ्या नाहीत. ज्या क्षणी बर्फीचा तुकडा तोंडात टाकतो त्याच क्षणी तिचा आकारही खाल्ला, तिचं वजनही पचवलं, तिची गोडीही चाखली. तिन्ही गोष्टी एकच आहेत. बर्फीच्या प्रत्येक कणाकणात आकार, वजन आणि गोडी आहे. अमक्या तुकड्यात आकारच आहे, आमच्या तुकड्यात गोडीच आहे, अमक्या तुकड्यात वजनच आहे असं नाही. त्याप्रमाणेच जीवनातील प्रत्येक क्रियेत परमार्थ भरून राहावा, प्रत्येक कृत्य सेवामय, प्रेममय आणि ज्ञानमय व्हावं. जीवनातील सर्व अंगप्रत्यंगात कर्म, भक्ती, ज्ञान भरून राहावे, याला पुरुषोत्तम योग म्हणतात. सारं जीवन केवळ परमार्थमय करावयाचं ही गोष्ट उच्चारावयास सोपी आहे, परंतु या उच्चारातील जो भाव त्याचा जर विचार करू लागलो तर केवळ निर्मळ अशी सेवा व्हावयास अंतःकरणात शुद्ध ज्ञानभक्तीचा जिव्हाळा गृहीत धरला पाहिजे. म्हणून कर्म, भक्ती आणि ज्ञान अक्षरशः एकरूप आहेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.